महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
अभ्यास करत नसल्याच्या रागातून वडिलांनी स्वतःच्या 9 वर्षाच्या मुलाचा गळा दाबून खून केल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. पियुष विजय भंडलकर, वय 9 असे मृत झालेल्या मुलाचं नाव आहे. आरोपी वडील विजय गणेश भंडलकर यांनी आपल्या मुलाला भिंतीवर आपटून त्याचा गळा आवळून त्याचा जीव घेतल्याचं उघड झालंय. याबाबत पोलिसांनी वडील विजय गणेश भंडलकर, शालन विजय भंडलकर आणि संतोष सोमनाथ भंडलकर, सर्व राहणार होळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार 14 जानेवारी रोजी दुपारी 2:30च्या सुमारास पियुष घरात असताना वडील विजय भंडलकर यांनी त्याला अभ्यास करीत नसल्याने रागवत होते. तू सारखा बाहेर खेळतोस, तुझ्या आईसारखा वागत माझी इज्जत घालवतोस, असे म्हणून त्यांनी त्या रागाच्या भरात पियुषला भिंतीवर आपटले. त्यानंतर गळा दाबून त्याचा खून केला. घटनेच्या वेळी आई शालन भंडलकर हजर होती, परंतु तिने पत्नीला थांबवण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही. उलट विजय भंडलकर यांच्या सांगण्यानुसार पियुष हा चक्कर येऊन पडल्याचे खोटे कारण सांगितले. संतोष भंडलकर यांनी मुलाला निरा येथील भट्टड डॉक्टरांकडे नेले. तेथेही मुलाचा मृत्यू चक्कर येऊन झाल्याचे सांगण्यात आले. डॉक्टरांनी पियुष मयत झाल्याचं सांगून त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यासाठी सांगितले. मात्र त्या तिघांनी प्राथमिक आरोग्य केंद्रात न जाता पियुषचे प्रेत गावी नेले. मुलाच्या मृत्यूविषयी कोणालाही कळू नये म्हणून पोलीस पाटील किंवा इतरांना माहिती न देता थेट अंत्यविधीची तयारी करण्यात आली. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच विजय भंडलकर आणि इतरांविरोधात खुनाचा पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राहुल साबळे करतायत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.